नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मांडवे येथे सौ बेबीताई व श्री बबनराव गेणा दुधाळ शेतकरी व सर्वसामान्य कुटुंब आहे. त्यांना अर्जुन व नामदेव ही दोन मुले. दुधाळ कुटुंबियांना पंचवीस एकर जमीन आहे. त्यामध्ये द्राक्ष, केळी, डाळिंब अशी प्रमुख पिके घेतली जातात. दुधाळ दाम्पत्य कष्टाळू असल्याने शेतामधील पिके जोमाने डौलत असून चांगले उत्पन्न घेत असतात. श्री अर्जुन दुधाळ हे राजकीय व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. त्यांना शीतल या धर्मपत्नी लाभलेल्या आहेत. तर श्री नामदेव दुधाळ यांना रुपाली ह्या धर्मपत्नी लाभलेल्या आहेत. पूर्वीपासून दोघेही शेतामध्ये महिला मजुरांसमवेत काम करत असतात. तर अर्जुन व नामदेव हे दोघे सुद्धा शेतामध्ये राबत असतात. सौ शीतल अर्जुन दुधाळ या मांडवे ग्रामपंचायतीच्या बिनविरोध सरपंच झाले आहेत. तरी सुद्धा सरपंच पदाची हवा डोक्यामध्ये न जाता शेतातील महिला मजुरांसमवेत त्या काम करत असतात. अशा दुधाळ दाम्पत्याच्या शेतामध्ये गेली पंचवीस वर्षांपासून महिला मजूर काम करत आहेत. मजूर गुणागोविंदाने शेतामधील काम करत असतात. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी दुधाळ कुटुंबियांशी संवाद साधला आहे.
तुमचं नाव काय?
अनिता कैलास लांडगे.
तर तुम्ही आता शेतामध्ये जे काम करताय हे कुणाचं शेत आहे नेमकं?
दुधाळाच्यात.
बर बर बर. किती वर्ष झालं तुम्ही काम करताय?
बावीस वर्ष झालं आम्ही काम करतो.
बावीस वर्ष झालं.
हो.
मग आता ह्यांच्यात जे काय काम असेल त्याला आपलं यायचं, काम करायचं, हाजरी पगार वगैरे महिन्याची महिन्याला
यायचं, काम करायचं. आठवड्याला आम्ही पगार घेतो.
असं आहे काय?
हा.
मग आता इथं जी लागवड चालू आहे, बरोबर आहे. मग आता इथं मालकीन जे आहे त्या
हो, आमच्या बरोबर मालकीन काम करते ते.
काम करते त्या नेहमी.
बावीस वर्ष झालं आमच्या बरोबर करते ते काम.
मग आता त्या सरपंच आहेत की मांडवे ग्रामपंचायतच्या सरपंच असून मी पहिल्यापासून काम करते त्या.
तरी पण येते ते आमच्या बरोबर. हो हो येते. पहिल्यापासून काम करते.
बरं, आता ह्या मालकाच्या तुम्ही आल्यानंतर मग घरनं डबा वगैरे आणल्यानंतर एकत्र कसं करता का जेवण का
आम्हाला नसलं असलं तरी ती बघते, ती देते ती आम्हाला.
देते ते का?
हो.
म्हणजे तुम्ही ह्यांच्यात कामाला येऊन सुद्धा समाधानी आहे.
हो, समाधानी आहे. आम्हाला नसेल ती आपलं देते ती गोरगरिबाला.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. आत्ता जी तुमच्या शेतामध्ये जी केळीची लागवड आहे, ह्याला रोपं कुठली येते?
जैन इरिगेशनवाल्यांकडनं रोप आणलेत आपण.
तर हे आता हे लागवड जी आहे साधारण किती फुटावर अंतर आहे कसं?
ही सात बाय अ, साडेचार फूट अंतरावर केली आपण लागण.
तर ह्याचं साधारण हे उत्पन्न लावल्यापासून कधी येतं ह्याचं?
अ, बारा महिन्यात अ, पहिलं पीक तुटतं की लागण केल्यापासून बारा महिन्याच्या आत.
बरं, हे रोप लावल्यापासून ह्याला औषध खतं काय असतंय?
अ, आपण पहिल्यांदा अगोदर खत टाकतो सरीतनी आणि सरीतनी खत टाकल्यानंतर अ, रोटर फिरवून अ, एकत्र माती आणि खत करतो आणि त्या ठिकाणी परत अ, खड्डं घेऊन लागण करतोय.
बरं, साधारण रोपची किंमत काय?
अं, पावणे एकोणीस रुपयाला रोप बसते जैनचं आता.
साधारण पिकाला येईपर्यंत ह्या रोपाच्या खर्चापासनं मटेरियल असेल, मजुरी असतील, ह्याला किती साधारण खर्च जातो पर्यंत
साधारण ड्रीप सोडली तर अं, पहिली जर ड्रीप असेल लागण आणि मटेरियल खर्च जर म्हटलं तर अं, सव्वा लाखाच्या आसपास जातोय खर्च.
सगळा?
हम्म.
तरी साधारण किती केळीला दर भेटावा तवा उत्पन्नामध्ये असं हे होते साधारण?
कमीत कमी बारा रुपये तर रेट बसला पाहिजे तेव्हा अं, कुठेतरी अं, खर्च आणि थोडाफार नफा राहतो. ह्या बाराच्या आत येऊन काय काही परवडत नाही आता. आता
बाराच्या पुढं मग आता काय, आता सध्या केळीचा दर आता सध्या जास्त आहे, तीस रुपयाच्या आसपास आहे.
बाराच्या पुढं केळ पाहिजे रेट. हां.
ह्या पावसामुळं काही केळी गेलेली आहे त्या, त्याच्यामुळं आता ह्या केळाची तुम्ही आता ही जे लागवड करताय ह्याच्यामध्ये निश्चित उत्पन्न घावलं असं वाटतंय.
हो. हम्म. हो, शंभर टक्के गावल.
पण तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
अं, नाही, आता केळीचं कसं माहिती आहे का, लोक उन्हाळा आहे जास्त, उन्हाळ्यात अं, पाणी कमी पडतं, त्यामुळं केळीची पिकं फारशी येत नाही ती काय. त्यामुळं आता जर ह्या सीझनला लागण केली तर नक्कीच त्याचं अं, उत्पन्न पण वाढतं आहे आणि रेट पण सापडले जातात.
ज्याला पाणी आहे त्याने केळी करायला हरकत नाही.
हो, शंभर टक्के.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.